श्रीपती भूपती गजपती हा आमुचा राजा. श्रीपती भूपती हा आमुचा राजा, जाणता राजा. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
त्याच्यावर असं झूम कर तुझ्या
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनांची लगबग कैसी असे. या गुणी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू. अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छ छत्तीस हत्तींचे बाळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राष्ट्राचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असे आहे आमचे छत्रपती शिवाजी महाराज.
चा लेक होता, मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा बाप होता, राजमाता जिजाऊ स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मी जिज्ञासा चौधरी मी माझ्या भाषणाला सुरुवात करते.
जाऊ दे बाबा. पहिले सूचना दिली होती ना.
सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना, तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी सिंह जन्म.
हा सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. केवळ कपाळी चंद्रकोर लावणी, दाढी वाढवणी महाराज नव्हे. महाराज म्हणजे नारी शक्तीचा आदर. महाराज म्हणजे शत्रूचा कर्दन. महाराज तुम्ही होता म्हणून आज मंदिराला कळस, अंगणात तुळस. महाराजांचे स्वराज्य टिकवायचा, महाराजांचा हा वारसा पुढे घेऊन जायचा. म्हणूनच आपण शपथ घेऊया, महाराजांचे दिसण्याचे नाही तर त्यांच्या विचारांचे अनुकरण. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर गौ ब्राह्मण प्रतिपालक यवन परपीडिक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर पुण्यवंत यशवंत नीतिवंत राजाधिराज महाराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, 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 बघतोस.